आपण श्रीगुरु चरित्राच्या पारायणातला आपला प्रवास अ, तो पुढे नेत आहोत.
हो.
मागच्या काही भागांमध्ये आपण श्रीगुरूंच्या विविध लीला आणि त्यांच्या शिकवणुकीतले अनेक पैलू अनुभवले. आज आपण अध्याय अठरा ते बावीस या पाच अध्यायांच्या विश्लेषणासाठी जमलो आहोत.
आणि या कथा वाचताना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते बरं का, की या कथा केवळ चमत्कारांच्या नाहीत, तर त्या मानवी जीवनातल्या म्हणजे तीन प्रकारच्या अशक्य वाटणाऱ्या गोष्टींवर कशी मात करायची हे शिकवतात.
कोणते? तुम्ही खूपच महत्वाचा मुद्दा मांडला आहे. म्हणजे या अध्यायांना आपण तीन भागांत पाहू शकतो असं म्हणायला हरकत नाही.
अगदी. पहिला भाग म्हणजे भौतिक अशक्यता.
गरिबी किंवा अ, वांझपणा यांसारख्या समस्या.
बरोबर. दुसरा भाग आहे कार्मिक अशक्यता, म्हणजे पूर्वजन्मातून आलेली पापं, कर्ज.
ज्यातून सुटका नाही असंच वाटतं.
हो. आणि तिसरा जो सर्वात मोठा भाग आहे तो म्हणजे नैसर्गिक अशक्यता, मृत्यू.
ज्याला आपण अंतिम सत्य मानतो.
बरोबर. या तीनही पातळ्यांवर श्रीगुरू कसे कार्य करतात हे या कथांमधून आपल्याला हळूहळू उलगडतं.
आणि मला वाटतं या सगळ्याचा गाभा एकाच ठिकाणी आहे. श्रीगुरू कधीही थेट बाहेरची परिस्थिती बदलत नाहीत.
नाही.
ते आधी भक्ताची आंतरिक दृष्टी बदलतात, त्याचा दृष्टिकोन बदलतात.
अगदी.
आणि एकदा का तो बदलला
की बाहेरची परिस्थिती आपोआप बदललेली दिसते.
बरोबर. चला, याच दृष्टिकोनातून आपण पहिल्या प्रकारच्या अशक्यतेकडे वळूया, भौतिक अशक्यता. याची सुरुवात अठराव्या अध्यायातल्या त्या निर्धन ब्राह्मणाच्या कथेनी होते.
हो, अमरपूर येथील औदुंबराखाली राहणारा तो ब्राह्मण आणि त्याच्या गरिबीला कंटाळलेली त्याची पत्नी.
ती श्रीगुरूंना थेट दोष देते की नाही?
हो, ती म्हणते, तुमच्या सान्निध्यात राहूनही आमचं दारिद्र्य जात नाहीये. हे हे अगदी मानवी स्वभावाला धरून आहे.
खरंय. आपल्याला हवं ते मिळालं नाही की आपण पटकन नशिबाला किंवा देवाला दोष देतो.
देतोच.
पण इथं मला एक प्रश्न पडतो. श्रीगुरू आधी त्या स्त्रीला कर्माचा सिद्धांत समजावतात.
हो.
हे तुमच्या पूर्वकर्मांचे फळ आहे. आणि मग लगेचच चमत्कार करून तिचं दारिद्र्य दूर करतात. तर मग इथे कर्माच्या सिद्धांताला छेद दिला जात नाही का?
हा खूप मार्मिक प्रश्न आहे, पण इथे विरोधाभास नाहीये.
अच्छा.
उलट एक सखोल शिकवण आहे. श्रीगुरू जेव्हा कर्माचा सिद्धांत सांगतात तेव्हा ते तिच्या मनातल्या दोषाच्या भावनेवर काम करत असतात.
म्हणजे?
ते तिला समजावतात की तुझ्या दुःखाला मी जबाबदार नाही, तर तुझं कर्म जबाबदार आहे. ही एक प्रकारे तिच्या मानसिक अवस्थेची शुद्धी आहे.
अच्छा, म्हणजे आधी तिच्या मनातला दोषारोप आणि तक्रार संपवली.
अगदी. आणि एकदा का तिने ते स्वीकारलं की मग श्रीगुरू त्या ब्राह्मणाला औदुंबराच्या मुळाशी घाव घालायला सांगतात आणि त्याला मोहरांनी भरलेला हंडा सापडतो.
म्हणजे आधी मनस्थिती बदलली.
बरोबर. आधी मनस्थिती बदलली आणि मग परिस्थिती.
आणि त्यानंतरची जी सूचना आहे ती तर मला वाटतं जास्त महत्वाची आहे. ही गोष्ट कोणालाही सांगू नकोस.
अगदी.
कारण संपत्ती मिळाल्यानंतर अहंकार वाढण्याची शक्यता असते.
मला गुरूंनी धन दिलं, हा विचार सुद्धा मीपणा वाढवू शकतो.
हो.
ही सूचना त्या धनाच्या योग्य वापरासाठी आणि मिळालेल्या कृपेला नम्रपणे स्वीकारण्यासाठी आहे.
संपत्ती साधन आहे, साध्य नाही.
नेमका हाच मुद्दा.
आणि असाच काहीसा धागा आपल्याला बावीसाव्या अध्यायातही दिसतो.
हो.
तिथेही एक गरीब ब्राह्मण आहे आणि त्याच्याकडे एक वांझ म्हैस आहे.
हां.
इथेही अभाव किंवा कमतरता हीच मुख्य समस्या आहे.
हो, आणि ही कथा तर दृष्टिकोनाचा एक अप्रतिम नमुना आहे. श्री गुरु त्या ब्राह्मणाच्या घरी भिक्षेसाठी जातात. त्याची पत्नी संकोचते, कारण घरात देण्यासारखं काही नाहीये.
हम्म.
श्री गुरु तिचं मन ओळखतात आणि म्हणतात, तुमच्या वांज म्हशीचंच दूध काढून द्या.
आता ही तर तार्किकदृष्ट्या अशक्य कोटीतील मागणी झाली.
अगदी.
आणि ती स्त्री जेव्हा धार काढायला जाते तेव्हा ती म्हैस भरपूर दूध देते. म्हणजे तिच्यासाठी जी वांज होती एक समस्या, तीच श्रीगुरूंसाठी एक शक्यता होती.
हो. हा दृष्टिकोनातील फरकच सगळं काही बदलून टाकतो.
नेमका हाच मुद्दा आहे. चमत्कार म्हशीत नाही, तर त्या स्त्रीच्या दृष्टिकोनात घडला.
अच्छा.
जोपर्यंत ती म्हशीकडे वांज म्हणून पाहत होती तोपर्यंत ती वांजच होती. श्रीगुरूंच्या शब्दांवर विश्वास ठेवून जेव्हा तिने अशक्य गोष्ट करण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिची वास्तवाकडे पाहण्याची चौकटच बदलून गेली.
म्हणजे या दोन्ही कथांमधून हेच सिद्ध होतं की गरिबी किंवा अभाव ही आधी एक मानसिक स्थिती असते.
बरोबर. भौतिक स्थिती नंतर येते. श्रीगुरू त्या मानसिक स्थितीवरच उपचार करतात.
ठीक आहे, म्हणजे दृष्टिकोन बदलणं महत्वाचं आहे. पण हा बदल घडवून आणण्यासाठी जी निस्सीम श्रद्धा लागते ती कमावणं सोपं नाही.
नाहीच.
आणि मला वाटतं एकोणीसाव्या अध्यायातली गंगानुज नावाच्या शेतकऱ्याची कथा याच श्रद्धेची एक प्रकारे परीक्षाच घेते. त्याची कथा तर मला खूपच टोकाची वाटते.
हो, ती कथा खरंच अविश्वसनीय आहे. गंगानुज रोज श्रीगुरूंना भोजनाचा नैवेद्य आणतो.
आणि एके दिवशी श्रीगुरु त्याला सांगतात, हा नैवेद्य नदीत टाकून दे.
हो, आता विचार करा, किती विचित्र आज्ञा आहे ही.
कष्टाने तयार केलेलं अन्न जे देवाला अर्पण करायचे ते पाण्यात फेकून द्यायचं. आजच्या काळात तर हे कोणालाच पटणार नाही.
नाही पटणार.
का, कशासाठी, असे शंभर प्रश्न विचारले जातील. याला निव्वळ आंधळी श्रद्धा म्हणता येणार नाही का?
वरकरणी पाहिलं तर तसंच वाटू शकतं, पण ही आंधळी श्रद्धा नाही, तर ही तर्काच्या पलीकडची श्रद्धा आहे.
अच्छा.
श्रीगुरू इथे गंगानुजच्या भक्तीची शुद्धता तपासत आहेत. त्याची भक्ती मी नैवेद्य दाखवतो म्हणून मला पुण्य मिळावं या अटीवर अवलंबून आहे का, की ती निरपेक्ष आहे?
आणि तो एकही प्रश्न विचारत नाही.
एकही नाही. त्याच्यासाठी गुरूंचे शब्द अंतिम आहेत. हे संपूर्ण समर्पणाचं प्रतीक आहे.
आणि जेव्हा तो नैवेद्य नदीत अर्पण करतो तेव्हा नदीतून चौसष्ट योगिनी प्रकट होऊन तो स्वीकारतात. या योगिनींचा प्रकट होण्याचं नेमकं महत्त्व काय आहे?
हे एक दैवी शिक्कामोर्तब आहे असं समजा. योगिनी या शक्तीची, सृजनाची प्रतीकं आहेत.
हम्म.
त्यांचं प्रकट होणं हे सांगतं की गंगानुजचा तो साधा मानवी नैवेद्य आता एका वैश्विक यज्ञाचा भाग बनला आहे, जो थेट दैवी शक्तीने स्वीकारला आहे.
म्हणजे जेव्हा श्रद्धा तर्काच्या पलीकडे जाते, तेव्हा तिचे परिणामही भौतिक नियमांच्या पलीकडे जातात.
अगदी. आणि त्याचं फळ त्याला काशी प्रयाग दर्शनाने आणि गुप्तधनाने मिळतं.
ह्या अध्यायाची सुरुवातच मुळात श्री नृसिंह सरस्वतींच्या हिरण्यकश्यपूच्या पोटातील विष शांत करण्याच्या उल्लेखाने होते.
हो.
त्याचा आणि या कथेचा काही संबंध आहे का?
खूप चांगला संबंध आहे. ते एक शक्तिशाली रूपक आहे. ज्याप्रमाणे श्री नृसिंह अवतारात विष्णूने हिरण्यकश्यपूच्या आतड्यांमधलं विष शांत केलं, त्याचप्रमाणे श्री गुरु आपल्या भक्तांच्या मनातील शंका, तर्क आणि अविश्वासाचं विष शांत करतात.
हम्म. अच्छा.
एकदा का हे विष शमलं की मगच खऱ्या श्रद्धेचा आणि कृपेचा अनुभव येतो. गंगानुजच्या बाबतीत नेमकं हेच घडलं.
म्हणजे म्हणजे सीम श्रद्धेने भौतिक समृद्धी मिळू शकते हे तर स्पष्ट झालं. पण आयुष्यातल्या सगळ्याच समस्या पैशाने सुटत नाहीत, नाही का?
नाहीच.
काही दुःख, काही ओझी इतकी खोलवर रुजलेली असतात की ती पिढ्यानपिढ्या चालत आलेली असतात.
कर्माच्या गाठी धडकलेली असतात.
हो, आणि मला वाटतं हीच गोष्ट आपल्याला विसाव्या अध्यायातल्या त्या ब्राह्मणीच्या कथेत दिसते.
बरोबर. आता आपण दुसऱ्या प्रकारच्या अशक्यतेकडे येतो आहोत. कार्मिक अशक्यता. या स्त्रीची सगळी मुलं जन्मानंतर लगेचच मृत्युमुखी पडतात. हे दुःख कोणत्याही भौतिक समृद्धीने भरून निघणारं नाही.
नाही.
जेव्हा ती श्रीगुरूंकडे येते, तेव्हा ते तिला सांगतात की हे तुझ्या पूर्वजन्मीच्या कर्माचं फळ आहे.
तिने मागील जन्मात एका ब्राह्मणाकडून कर्ज घेतलं होतं, पण ते परत न केल्यामुळे तो ब्राह्मण मरण पावला. त्या ब्रह्महत्येचं पाप.
हो, ते पाप तिला या जन्मात भोगावं लागत आहे. इथे कर्मविपाक ही संकल्पना येते.
कर्माचं फळ उशिरा मिळणं.
बरोबर.
पण यावर श्रीगुरूंनी सांगितलेला उपाय खूप विशिष्ट आहे. सात दिवस उपवास करून श्रीगुरूंची पूजा आणि औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा. या व्रतामागे काय तर्कशास्त्र असू शकतं?
हे एक सहकारी आहे. भक्ताचे प्रयत्न आणि गुरूंची कृपा यांचं.
अच्छा.
उपवास आणि प्रदक्षिणा हे केवळ शारीरिक कष्ट नाहीत, तर ते प्रायश्चित्ताचं प्रतीक आहे. माझ्याकडून चूक झाली आहे आणि ती सुधारण्याची माझी तयारी आहे, हे भक्त त्यातून दाखवून देतो.
आणि ही कटिबद्धता दिसल्यावर गुरूंची कृपा उत्प्रेरक म्हणून कार्य करते.
अगदी. ते त्या कर्माची गाठ सोडवण्यासाठी मदत करतात.
आणि त्याचं दृश्यरूप म्हणजे त्या मृत ब्राह्मणाच्या आत्म्याचं तिथे प्रकट होणं आणि श्रीगुरूंनी त्याला मुक्ती देणं, हे खूपच नाट्यमय आहे.
हो, कारण यातून हे सिद्ध होतं की गुरूंची सत्ता केवळ जिवंत माणसांवर नाही.
तर आत्म्याला बांधून ठेवणाऱ्या कर्माच्या साखळ्यांवरही आहे.
बरोबर.
ते केवळ या जन्मातील दुःख दूर करत नाहीत, तर अनेक जन्मांपासून चालत आलेल्या कर्माच्या चक्रात हस्तक्षेप करून ते थांबवू शकतात.
त्या ब्राह्मणाच्या आत्म्याला मुक्ती मिळणं आणि मग या स्त्रीला दीर्घायुष्यी पुत्र होणं हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत.
अगदी. एका कर्माचा शेवट आणि दुसऱ्या कृपेची सुरुवात.
हे सगळं ऐकून अक्षरशः अंगावर काटा येतोय. भौतिक आणि कार्मिक अशक्यतेच्या पलीकडे जाऊन आता आपण शेवटच्या आणि सर्वात मोठ्या अशक्यतेवर येतो, मृत्यू.
हो.
एकविसाव्या अध्यायात एक मृत बालक जिवंत होण्याची कथा आहे, पण मला वाटतं त्या चमत्कारापेक्षाही त्या आधी घडलेली तात्विक चर्चा जास्त महत्वाची आहे.
तुम्ही अगदी अचूक ओळखलं. तो संवादच या अध्यायाचा आत्मा आहे. एक ब्राह्मण आपल्या मृत मुलाला घेऊन श्रीगुरूंकडे येतो आणि शोक करतो. तेव्हा श्रीगुरू त्याला शांत करण्याऐवजी काही कठोर प्रश्न विचारतात.
हो.
ते म्हणतात, हे शरीर तर पाण्यावरच्या बुडबुड्यासारखं आहे. जन्म आणि मृत्यू कर्माच्या अधीन आहेत. तू माझा पुत्र, माझा पुत्र म्हणून का रडतोस?
मागील जन्मी तू कोणाचा पुत्र होतास हे आठवतं का?
अगदी.
हे शब्द ऐकताना सुरुवातीला खूप विचित्र वाटतं. एका शोकाकुल पित्याशी इतक्या कठोरपणे कसं बोलता येईल?
हो, मलाही तसंच वाटलं होतं जेव्हा मी ही कथा पहिल्यांदा वाचली. पण नंतर लक्षात आलं की ही एक प्रकारची आध्यात्मिक शस्त्रक्रिया आहे.
आध्यात्मिक शस्त्रक्रिया?
हो. श्रीगुरू त्या पित्याच्या दुःखावर वरवरची मलमपट्टी नाही करत आहेत. ते त्याच्या दुःखाच्या मुळावर, म्हणजेच मोह, यावर घाव घालत आहेत.
माझा मुलगा ही भावनाच दुःखाचं कारण आहे.
बरोबर. ते त्याला समजावत आहेत की तू ज्याला आपलं मानतो आहेस ते केवळ या जन्मापुरतं एक नातं आहे. आत्मा तर एक प्रवासी आहे.
म्हणजे खरी शिकवण चमत्काराआधीच दिली गेली.
अगदी. ती शिकवण त्याच्या मनात रुजवणं हेच खरं कार्य होतं. त्यानंतर घडलेला चमत्कार तर त्या शिकवणीचा एक भौतिक पुरावा आहे.
श्रीगुरु भस्म लावून त्या बालकाच्या तोंडात फुंकर घालतात आणि तो जिवंत होतो.
हो, यातून ते हेच दाखवून देतात की मी जे तुम्हाला तत्वज्ञानाच्या पातळीवर सांगत आहे, तेच निसर्गाच्या नियमांच्या पातळीवर करून दाखवण्याची शक्ती माझ्यात आहे.
जीवन आणि मृत्यूच्या शक्तींवर गुरूंचंच नियंत्रण आहे हे ते सिद्ध करतात.
हो, पण खरा उद्देश मुलाला जिवंत करणं हा नाही, तर त्या पित्याला जीवन मृत्यूच्या चक्राबद्दलचं अज्ञान दूर करणं हा आहे.
तर या पाचही अध्यायांना एकत्र पाहिल्यावर एक स्पष्ट चित्र समोर येतंय.
हम्म.
श्रीगुरु समस्येच्या लक्षणांवर उपचार करत नाहीत, तर ते थेट समस्येच्या मुळावर, म्हणजेच माणसाच्या दृष्टिकोनावर आणि त्याच्या कर्मावर काम करतात.
अगदी बरोबर.
दारिद्र्य हे पैशाच्या अभावापेक्षा माझ्याजवळ काही नाही या विचाराचा परिणाम आहे.
हो.
दुःख हे मुलाच्या मृत्यूमुळे नाही, तर तो माझा आहे या मोहामुळे आहे.
बरोबर. आणि कर्म हे केवळ या जन्मापुरतं नाही, तर अनेक जन्मांचं संचित आहे.
तुम्ही या पाच अध्यायांचा सार अगदी अचूकपणे मांडला आहे.
या कथा आपल्याला सांगतात की आपल्या बाहेरील जगात जे काही घडतं ते आपल्या आतल्या जगाचं प्रतिबिंब आहे.
हम्म.
गुरुकृपा म्हणजे बाहेरील जगात बदल घडवणारी कोणतीतरी जादू नाही, तर ती आपल्या आतल्या जगाला, आपल्या दृष्टिकोनाला बदलणारी एक शक्ती आहे.
एक ट्रान्सफॉर्मेटिव्ह शक्ती.
हो, एकदा का आतला बदल झाला की बाहेरचा बदल ही केवळ एक औपचारिकता उरते. हा आशा आणि आध्यात्मिक क्षमतेचा एक खूप मोठा संदेश आहे.
या संपूर्ण चर्चेतून माझ्या मनात एक विचार येतो आहे, जो श्रोत्यांनाही नक्कीच विचार करायला लावेल.
कोणता?
या सर्व कथांमध्ये चमत्कारांवर, म्हणजे अतार्किक वाटणाऱ्या घटनांवर भर दिला आहे, ज्यातून समस्या सुटतात. आजच्या जगात जिथे आपण प्रत्येक गोष्टीसाठी वैज्ञानिक, तार्किक आणि व्यावहारिक उपाय शोधतो, तिथे अशा अढळ आणि तर्काच्या पलीकडे जाणाऱ्या श्रद्धेची नेमकी भूमिका काय असू शकते?
हम्म. हां, हा एक असा प्रश्न आहे ज्याचं उत्तर खरं तर प्रत्येकाने स्वतःसाठी शोधायला हवं.
हम्म.
हे ग्रंथ आपल्याला एक चौकट देतात, एक मार्ग दाखवतात. ते सांगतात की तर्काच्या पलीकडेही एक जग आहे, पण त्या जगात प्रवेश करण्याचा आणि त्याचा अनुभव घेण्याचा प्रवास हा शेवटी वैयक्तिकच असतो.
बरोबर.
या कथा आपल्याला विचार करायला भाग पाडतात की आपण ज्याला वास्तव समजतो ते खरंच अंतिम आहे का, की आपल्या श्रद्धेमध्ये त्या वास्तवाला बदलण्याची ताकद आहे?
यावर मनन करणं महत्वाचं आहे.
हो.
आणि याच विचारासोबत आजची ही सखोल चर्चा आपण इथेच थांबूया. श्रीगुरुचरित्रातील हा प्रवास आपण पुढच्या भागातही असाच सुरू ठेवणार आहोत. आमच्यासोबत जोडले गेल्याबद्दल धन्यवाद.